Okay, congratulation.
Thank you sir.
आपको आपको नाइन्टी टू परसेंट मिले हैं, बराबर है ना?
हां.
अच्छा, तर अ, आपल्या EDUCARE CLASSESचा रोहन बाफना अ, माझ्या मते सिक्सपासून होता तो, बरोबर आहे ना? सिक्सपासून होता, तर six seven eight nine ten, तर अ, पाच वर्ष होता, बरोबर आहे?
हो.
कसा आला रिझल्ट?
एकदम चांगला.
आनंद आहे?
हो.
खुश आहे?
हो.
नक्की?
हो.
हां, नक्की खुश आहे?
हो.
ओके, घरचे खुश झाले?
मग.
नक्की खुश झाले?
एकदम.
ओके, छान, गुड. आणि तुला भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you. घ्या सर, पेढे खा.
ठीक आहे. Thank you, thank you.
Thank you.
हां.
जाऊ द्या सर.
नाही, असं नाही, असं नाही. आपल्या क्लासेसचा रोहन म्हणजे त्यांनी नाईंटी टू पर्सेंट मिळालेले आहे. त्याच्या हिमतीचे, त्याच्या किमतीचे ते पर्सेंट आहे. आणि खरं म्हणजे त्याने स्वतः कष्ट घेतलेले आहे. आणि रोहन, मला सांग, एक थोडक्यात सांग, क्लासबद्दल काय सांगशील?
सर एकदम प्रॅक्टिस करून घेतात, चार चार तास बसून पूर्ण सॉल्व करून घेतात सगळं. जे काय जे काय डाऊट असेल ते सगळं क्लिअर करतात. मग आणि मी एक्झामच्या वेळेस पाच पाच सहा सहा तास बसलेलो आहे सरांकडे.
हम्म. तर एक्झाम पिरियडमध्ये तो जसं म्हणतोय ती खरी गोष्ट आहे की त्यांना पाच पाच सहा सहा तास बसून बसून म्हणजे नुसते गप्पे मारायला नाही बसवले, की त्या एक्झाम पिरियडमध्ये आपण करून घेतलं आणि इतर वर्षभर सुद्धा त्यांच्याकडे करून घेतलं. माझ्या मते तुझ्या क्लासमधला, वर्गामधला तू तेव्हा टॉपर होता, आहे की नाही? आपण टॉप केलेलं होतं त्याला आणि आजपर्यंत त्याचा टॉपच रिझल्ट आलेला आहे. पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन.
Thank you.
Okay. मस्त.